मित्रांनो, सध्या महागाईचे दिवस आहेत. मार्केटमध्ये प्रत्येक गोष्टीची ही कॉस्ट वाढलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की गोळीपेंड, सेंगपेंड, सरकी किंवा इतर सर्व गोष्टीचे दर हे प्रमाणापेक्षा जास्त आहेत आणि या सर्व घटकांपासून जनावरांसाठी फीड बनत असते. या गोष्टीचे दर वाढल्यामुळे फीडचे सुद्धा दर हे भरपूर वाढलेले आहेत. म्हणून आपण कमी जनावरांमध्ये जास्त दूध उत्पादन कसे वाढेल याकडे बघणे आवश्यक आहे. त्यासाठी आपण आपल्या गोठ्यामध्ये एकदम टॉप लेवलचे जनावरे ठेवणे आपल्याला फायद्याचे असते. म्हणून आपल्या गोठ्यात ब्रीडिंग करणे आवश्यक आहे. मित्रांनो, पशुपालक माझा मित्र या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला अतिशय वेगळ्या व तुम्हाला कदाचित माहीत नसलेल्या युनिक अशा विषयावर चर्चा करणार आहोत. आपली जी गाय आहे ती 15 लिटरपर्यंतच तिची दूध देण्याची कॅपॅसिटी आहे. तर त्या गाईला चांगले ब्रिडिंग म्हणजे त्या गाईपासून चांगली पैदास करून 30 लिटरपर्यंत दूध देणारी गाय कशी तयार करायची ते मी या व्हिडिओमध्ये अगदी योग्य पद्धतीने सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे जो नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला लगेच मिळेल. मित्रांनो, आजचा विषय हा आहे की 15 लिटर दूध देणारी गाय 30 लिटरपर्यंत कशी न्यायची. तुम्हाला वाटले असेल की काहीतरी वेगळा खुराक किंवा कोणते तरी वेगळे औषध त्या गाईला आपण द्यायचे, म्हणजे अशा प्रकारचे काहीतरी माहिती मी सांगेन असं तुम्हाला वाटेल, पण तसे नाही मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपल्या गोठ्यातील कमी दुधाच्या गाईपासून ब्रीडिंग करून आपल्या गोठ्यात 30 लिटर 40 लिटर दूध देणारी गाय कशा प्रकारे तयार करायची आहे त्याविषयी मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलेच असेल की आपल्या गोठ्यातील कमी दूध देणाऱ्या गाईला जास्त दूध देणाऱ्या सिमेन त्या गाईला भरवणे आणि त्यापासून जन्मलेल्या कालवडी तयार करणे. पण हे करत असताना आपण काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. जसे की आपली गाय 15 लिटर दूध देते, तिचे वजन हे 400 किलो आहे. आता आपण या गाईला डायरेक्ट 30 लिटरचे दूध देणारे सिमेन आपण जर सोडले, म्हणजे होणाऱ्या पाडीला जर पाडीचा जर बुल आहे तो 800 किलोचा जर असेल तर तो चालत नाही, कारण आपली गाय ही 400 किलो वजनाची आहे. तिला जर 40-50 किलो वजनाचे वासरू झाले तर वितेवेळेस भरपूर त्रास होणार आहे. म्हणून सुरुवातीला तिला कमी म्हणजे 400 ते 500 किलो वजन असणाऱ्या बुलचे सेमेन आपल्याला सोडायचे, म्हणजे ती व्यवस्थित तिची डिलिव्हरी होईल आणि होणारे वासरूसुद्धा चांगल्या प्रकारे जन्माला येईल. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर जास्त दूध देणारे व जास्त वजन असलेल्या बुलचे सेमेन जर आपण आपल्या गाईला नाही सोडले तर चांगली पैदास कशी होणार? तर मी तुम्हाला सर्व व्यवस्थितपणे सांगतो मित्रांनो. सुरुवातीला आपण आपल्या 15 लिटर दूध देणाऱ्या गाईला फक्त 20 लिटर दूध पहिल्या वेताला देणारे जे सेमेन आहे ते सोडायचे. म्हणजे आपल्याकडे सुरुवातीला 15 लिटर दूध देणारी गाय वरून 20 लिटर दूध देणारी गाय तयार होईल. ही झाली पहिली स्टेप. आता पहिल्या स्टेपनंतर मित्रांनो आपल्या गोट्यामध्ये चांगली इम्पोर्टेड 20 लिटर पहिल्या वेताला दूध देणारी गाय ही तयार झालेली आहे. तर त्या गाईला आपण काय करायचे, 25 लिटर फर्स्ट लॅक्टेशनला दूध देणारे जे बुल जे आहे ते त्याचे सेमेन सोडायचे आहे आणि त्याने काय होईल की पुढच्या जनरेशन आपल्या गोट्यामध्ये तयार होईल. मित्रांनो, आता काय होईल, तुमच्याकडे 25 लिटर पहिल्या वेताला दूध देणारी गाय ही इम्पोर्टेड कालवड तयार झालेली आहे. आता आपण परत त्यापेक्षा पुढचे म्हणजे 30 लिटर एवढे दूध पहिल्या वेताला देणाऱ्या बुलचे सेमेन त्या कालवडीला आपल्याला सोडणार आहोत आणि ते सेमेन सोडल्यानंतर त्यापासून जन्मलेली कालवड ही आपल्या गोठ्यातील टॉपची गाय तयार होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या गोठ्यात 15 लिटरपासून 20 लिटरपासून 30-40 लिटरपर्यंत दूध देणारी गाय ही तयार करायची आहे. मित्रांनो, आता तुम्हाला वाटेल की एवढे सगळे कुणी करायला सांगितले, पहिली जनरेशन दुसरी जनरेशन, त्याच्यापेक्षा आम्ही सरळ सरळ 30 लिटर दूध देणारी गायच विकत घेतो. तर मित्रांनो, तुमचे म्हणणं बरोबर आहे की तुम्ही 30 लिटरची डायरेक्ट गाय विकत घेऊ शकता, पण तुम्ही विकत आणलेली गाय तुमच्या गोट्यात सूट होणार नाही किंवा ॲडजस्ट लगेलगे होणार नाही. तुम्ही तयार केलेल्या गायीसारखी किंवा तुम्ही विकत आणलेल्या गायीपेक्षा कितीतरी पटीने तुमच्या गोट्यात तयार झालेली गाय ही चांगली दूध तर देणार आहेत, बाकीच्या सर्वच गोष्टीमध्ये ती सरस राहणार आहे. आपण जर व्यवस्थित संगोपन केले, आपल्या गोठ्यात 30 लिटर 40 लिटर दूध देणाऱ्या गायी या कमी वेळेत तयार आपण करू शकतो. फक्त त्यासाठी आपल्याकडे जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे आणि त्या गोष्टीची आवड पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतत त्या प्रयत्न करत राहिले पाहिजे. आपण नक्की चांगल्या गायी तयार करू शकतो. तर मित्रांनो, मी अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, म्हणून व्हिडिओला लाईक करा आणि होताल थोडं इतर आपल्या पशुपालक मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, ब्रीडिंग करत असताना कधी बी स्टेप बाय स्टेप गेलं पाहिजे. जर तुमची गाय 15 लिटरची असेल तर तुम्ही डायरेक्ट जर 30 लिटर 40 लिटर दूध देणाऱ्या बुलचे म्हणजे रेकॉर्ड असणाऱ्या बुलचे जर सेमेन सोडले तर ते त्यामध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही, कारण स्टेप बाय स्टेप पुढे गेलेलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण ब्रीडिंग करून आपली 20 लिटरची गाय 30 लिटरपर्यंत 40 लिटरपर्यंत नेऊ शकतो. तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि इतर पशुपालक मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.